देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ज्यूस ब्रेक नंतर सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. काही क्वेश्चन आलेले आहेत, त्याच्यावर पहिले बोलू. मुलाचे ओपन हार्ट सर्जरी दोन वर्षापूर्वी झाली आहे. सध्या तीन महिन्यापासून खांद्यापासून डावा हात दुखतो. खांद्यापासून डावा, ओपन हार्ट झाली आहे नाही का? अजून काही त्रास आहे का? प्रश्न कोणाचा आहे? प्रश्नाचं उत्तर द्यायचं काही काम नाही मग. आपली हार्ट सर्जरी कर. ज्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मलाच हजार नाही, काही त्रास नाही. मग आता इतका वेळ कोण घेतला तू? हे पण ओपन हार्ट सर्जरी झाली आहे. कुठलीही सर्जरी, हार्ट सर्जरी झाली, काही स्ट्रोक असो किंवा काही ब्रेन पॅरालिसिस असो, ब्रेन हॅमरेज असो, ह्या गोष्टी एका दिवसात होत नाहीत. या गोष्टीला पंधरा वर्षाच्या आधीपासून ते जमा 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 होते. आता एक पाईप आहे, त्या पाईपमध्ये थोडं थोडं डिपॉझिशन, थोडं थोडं डिपॉझिशन, रोजचं रोजचं गाडी चालली की कार्बोरेटरमध्ये कचरा जातो की नाही, कसं ते डिपॉझिट डिपॉझिट होत तर काय होते, ती आर्टरीज छोटी होते. मग ज्या फोर्सनं ब्लड जायचं त्या फोर्सनं रक्त त्याच्यामध्ये जात नाही, ते पंप करायला कठीण जाते. पण एखाद्या वेळेस समजा तिथेही पण अजून काही चोक, एखादा खडा आला, काही आला की हार्ट अटॅक येतो, कारण की त्या हार्टवर तेवढं प्रेशर येते, मग हार्ट अटॅक येतो. ते ब्रेन ओपन सर्जरी झाली म्हणजे म्हणजे याचा अर्थ काय आहे की शरीरामध्ये मळ आहे आणि मळ काढायसाठी आपण काय सांगतो, चार रस्ते ओपन करा. कोणते आहेत चार रस्ते? आमाशय की सफाई, वमन से. आता यांचं आताच झालं दोन महिन्यापूर्वी, दोन वर्षापूर्वी, तरी पण त्यांना एकदा वमन करून पाहायला लावा, त्रास झाला नाही तर कंटिन्यू करायचं. समजा वमन केल्यावर त्रास होत असेल तर मग नाही करायचं. वमन करायची प्रॉपर मेथड त्यांना शिकवायची, त्याच्याशिवाय नाही. नंबर दोन, आमाशय की सफाई वमन से, मलाशय की सफाई एनिमा. एनिमा दिवसातून दोनदा, सकाळी कोमट पाण्याचा, संध्याकाळी थंड ताज्या पाण्याचा, नॉर्मल पाण्याचा दोनदा तरी एनिमा कमीत कमी घेतला पाहिजे तीन चार महिने. त्याच्यानंतर पिंपळाचे पानं पंधरा सोळा पानं घ्यायचे, जास्त जरड नाही, थोडे कोवळे. वरचं देठ काढायचं, खालचं देठ कापून टाकायचं, वरचं पण कापून टाकायचं. पंधरा सोळा पानं दोन ग्लास पाण्यामध्ये उकळायचे ते पिंपळाचे. काय म्हणते तरी पण पुढची प्रिकॉशन नाही, तरी पण हे पण करायचं. हात दुखतो तो ते दुखतो म्हणजे काय आहे, गॅसेस आहेतच. पिंपळाची पानं पंधरा सोळा उकळायची, त्याचं दोन ग्लासचं एक ग्लास पाणी होऊ द्यायचं, ते गाळून घेऊन घ्यायचं आणि सकाळच्या जेवणानंतर अर्धा ग्लास पिऊन घ्यायचं, संध्याकाळच्या जेवणानंतर अर्धा ग्लास पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर तिसरी सफाई सांगा, स्नान कितीदा? दोनदा. गरम पाण्याचं, थंडगार पाण्याचं, थंडगार म्हणजे नॉर्मल ताज्या पाण्याचं. कसं स्नान? अंग घासून घासून. चौथी सफाई मेडिटेशन. सगळ्यात पहिले तुलादान करा, पहिलं तू पहिला इलाज तुलादान. त्याच्यानंतर हिरव्या पानांचा ज्यूस, पालक, पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आवळ्याचे पानं, चिंचेचे पानं, जे जे पानं भेटेल, जांभळाचे पानं, तुळशीचे पानं, बेलाचे पानं, बेलाचे जास्त घ्या, बेलाचे भेटले तर बेलाचे जास्त. ग्रीन ज्यूस, ग्रीन ज्यूस सकाळी आणि सकाळी ग्रीन ज्यूस झाल्यानंतर मग बारा वाजता फळं सॅलड. फळांसोबत काय खायचं? खजूर आणि किसमिस. बारा वाजता, बारा एक वाजता फळांसोबत काय खायचं? फळांसोबत ग्लुकोज सोबत ग्लुकोज, किसमिस आणि खजूर आणि अंजीर पण खाल्ले तरी चालते, अंजीर. आणि मग दोन वाजता आपलं सॅलड वगैरे खायचं, संध्याकाळी जेवण करायचं, दुपारचा नाश्ता हलका, बस हे सुरू ठेवा. पहिल्यापासून सांगते, अकरा वाजेपर्यंत काहीच नाही पोटात. पाणी तहान लागली तर प्यायचं, उन्हाळ्यात लागते, हिवाळ्यात वगैरे लागतही नाही. अकरा वाजता ज्यूस घ्यायचा पहिला, ग्रीन ज्यूस. आता ग्रीन ज्यूस कोण कोण घ्यायचा? ज्यांना वजन कमी करायचा त्यांनी घ्यायचा. किती दिवस घ्यायचा? चाळीस दिवस. लिहून घ्या, मग अजून तुम्ही तेच तेच विचारता.
तो दुपारी आहे ना हो आजी, मी सांगून राहिली आता, ते लिहून घे तुम्ही. हे हिला लिहायला लावा. नाही नाही लिहिते ती. तुम्हाला पिवळा कागद भेटला ना? नाही आहे आईजवळ. तुम्हाला नाही भेटला नवीन लोकांना ना? देते ती. तर काय करायचं आहे? ग्रीन ज्यूस कोणी कोणी घ्यायचा? ज्यांना ब्लॉकेज झालेले आहेत त्यांनी घ्यायचा, ज्यांना रक्त पातळ व्हायच्या गोळ्या सुरू आहेत त्यांनी पण घ्यायचा चाळीस दिवस. ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि ज्यांच्या आतमध्ये काही संक्रमण झालेलं आहे किंवा कॉन्टॅजियस डिसीज आहे, संसर्गजन्य रोग, त्यांनी सगळ्यांनी चाळीस दिवस ग्रीन ज्यूस घ्यायचा आहे. मुलांनी कधी घ्यायचा? तर मुलांनी तीनच, बेल, तुळशी आणि दुर्वा. दुर्वा कमी, याचा ज्यूस दोन चमचे जरी मुलांना दिला सकाळी तरी खूप चांगलं. आपण अकरा वाजता घ्यायचा. मुलांना ग्रीन ज्यूस मुलांनी पिला पाहिजे, याच्यासाठी त्याच्यामध्ये त्याला छान असं पाणीपुरी सारखं टेस्ट आली पाहिजे असं बनवा, मग पोरं पितात. पाणीपुरीत तोच ज्यूस बनवून द्या. आमच्या शिबिरात पाणीपुरी देतो आम्ही तर त्याच्यात तोच ज्यूस असतो, पण त्यात थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं गूळ, थोडंसं चिंच असं टाकलं की चव येते त्याला. कैरीच्या वेळेस कैरी टाकायची, एखाद्या वेळेस पाईनएपल टाकायचं तुकडे, एखाद्या वेळेस डाळिंब टाकायचं, वेगवेगळ्या चवी करायच्या त्याच्या. समजलं का? ग्रीन ज्यूस समजला? आता यांचा विचार, यांनी विचारलं की काकडी, कारलं, टमाटा हा ज्यूस कोणी कोणी घ्यायचा हे पण लिहून घ्या. ज्यांचा डायबिटीस आहे, ज्यांना शुगरच्या गोळ्या सुरू आहेत, इन्सुलिन आहे, त्यांनी किती वाजता घ्यायचा? जेवणाच्या अर्धा तास आधी संध्याकाळच्या. काकडी, कारलं, टमाटा प्रमाण कसं आहे कोण सांगते?
दोन दोन कारले, दोन टमाटे आणि एक
दोन भाग कारले, दोन भाग टमाटे, एक भाग काकडी. त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, मीठ नाही, काही नाही, काही नाही. हा ज्यूस थोडा पहिले एक दोन दिवस कडू लागते, नंतर लागत नाही, गोड लागते मग. हम्म. हा ज्यूस ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांचं कोलेस्ट्रॉल बिघड, लिपिड प्रोफाईल बिघडलेला आहे, त्यांनी हा ज्यूस किती कधी घ्यायचा? दुपारच्या जेवणाच्या, असं म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या एक तास आधी, संध्याकाळच्या जेवणाच्या एक तास, अर्धा तास,
चार पाच स्नॅकच्या वेळेस
चारच्या स्नॅकच्या वेळेसही चालते. आम्ही स्नॅक बंद केले म्हणून चारचं लक्ष.
स्नॅक बंद करायचं.
हम्म. आणि ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी, तुम्ही रोज घेता? चौतीस किलोची झाली ना आजी कापराची बाहुली, कधी रोज घेता? काही काम नाही बा,
हं, हं, हं.
काही दिवसांना अदृश्य होऊन जाईल म्हणते.
<laughs>
अजून किती चांगली दिसशील तू, ते हॉलिवूडमध्ये चाललं जावं लागेल, भरती व्हायला लागेल.
<laughs>
हाताला पट्टी द्यायची ना.
हो हो, थंड पाण्याची पट्टी चाळीस मिनिट, जिथं दुखते तिथं. हो, पूर्ण हाताला म्हणजे जितकं दुखते तिथं, त्याच्यावरून मफलर गुंडाळायचं. पण हे केल्याशिवाय नाही. सगळ्यात पहिले तुलादान करा आणि त्यांना म्हणा दशांश काढणं सुरू करा. हे पहा, तुम्ही असे नाही देना हमारी नियती है. धनाच्या तीन गती आहेत. एक तर भोगा, धन भेटलं की नाही तर भोग घ्या त्याचा, म्हणजे स्वतःला चांगले चांगले कपडे घाला, चांगल्या चांगल्या गाड्या घ्या, मोठे मोठे बंगले बांधा, हे करा, भोगा, चांगलं चांगलं खा, आपल्या जे डेफिनेशन मध्ये बसते चांगलं खाणं ते सगळं खा. दुसरी गती आहे नाश. तुम्ही नाही भोगलं तर राकेश झुनझुनवाला पंच्याहत्तर हजार करोड सोडून वारले, कोण भोगणार ते? नाश झाला की त्याचा नाश. हसते हसते देना, हसून दिलं नाही तर रडून द्यावं लागते. परमेश्वरांना तीन दूत पाठवले आहेत. एक पांढऱ्या कोटावाला, माहित आहे तुम्हाला, समजने वाले को इशारा काफी है, त म्हणजे तपेल. एक पांढऱ्या कोटावाला दूत आहे, तो देवदूत आहे. तुम्ही असे नाही दिले तर असे जातात तुमचे पैसे. आता यात मुलीने सांगितलं आम्ही इतके दवाखाने केले आणि काय काय केलं, म्हणजे किती पैसा गेला. पैसाच नाही गेला, पूर्ण घराची पूर्ण तब्येत बिघडली. एका व्यक्तीची तब्येत बिघडली, पूर्ण घराची तब्येत बिघडते. नंबर दोन, वेळ गेला. चार किलोमीटर पैदल जा, ऑटो करा, त्या दवाखान्यात बसा, वेळही गेला, वेळेची किंमत काढा. तिसरं, परिश्रम पण झाले, कष्ट पण घ्या लागले आणि शरीर खराब झालं. शरीर चांगलं नाही झालं, साईड इफेक्ट बघा प्रत्येक गोळीचे किती आहेत. तर आपलं सगळं वाचलं तर थोडंसं काढणं सुरू करा. आम्हाला नका देऊ, पण काढून तर पहा तीन महिने, तुमच्या आयुष्यात चमत्कार होतात का तो. ठीक आहे. आता हा जो आपण घेऊन राहिलो कोणता, संजीवनी पेय, हे बनवायची पद्धत कशी आहे? गरम करायचं पाणी, उकळायचं, त्याच्यामध्ये किस, अद्रकचा किस उकळून घ्यायचा, अद्रक छान धुवून घ्यायचा, त्याचा किस उकळून घ्यायचा, ते गाळून घ्यायचं, खाली उतरल्यावर त्याच्यात निंबू पिळायचं आणि गूळ टाकायचा थोडासा, सहज टाकू नका, आणि गरम गरम प्यायचं ते, थंड नाही. हे कोणी कोणी प्यायचं? ज्यांना अस्थमा आहे. लिहा, म्हणजे कोणाला सांगायला होते ना आपल्याला, मग नाही, ज्यांना अस्थमा आहे, ज्यांना रेस्पिरेटरी ऑर्गनचे डिसीज आहेत, श्वसन संस्थेचे रोग आहेत, त्यांनी घ्यायचा. पुन्हा वजन ज्यांना कमी करायचं आहे त्यांनी घ्यायचा. आता तुम्हाला वाटतं आम्हाला वजन तीन किलो कमी झालं ताई? आठ किलो. चार. तुझं हिचं तीन झालं आता. अजून आता उद्या आज होईल ना चारशे ग्रॅम, साडेतीन होईल मग.
मोजायचं आहे कुठं?
आता नाही मोजायचं आहे, आम्ही जेव्हा सांगू तेव्हा. आता थोडीच मोजाय, उद्याचा दिवस उपवास करायचा आहे.
काय ते?
परवाच्या दिवशी सूप प्यायच्या आधी मोजायचं आहे.
ते अस्थमावाल्याने किती दिवस घ्यायचं लागेल ते?
एकवीस दिवस सारखं
त्याच्यानंतर जेवण जेवण समजा.
सांगतो.
कसं टाकातले.
ज्यूस समजले काय? हा, निंबू टाकायचा आणि गुळ टाकायचा आणि ते गरम गरम प्यायचं आहे. कोणा कोणाला अस्थमा, रेस्पिरेटरी प्रॉब्लेम, लंग्स, श्वसन संस्थेचे रोग. नंबर तीन लिपिड प्रोफाईल गडबड. आणि नंबर चार ज्यांना रोड व्हायचा आहे, बारीक व्हायचं आहे, फॅट्स कमी करायचे आहे. ठीक आहे. काय गॅप द्यायचं आता? घ्यायचं पंधरा वीस, पहिले तो गरम पाणी पिऊन घ्यायचा, मग अर्ध्या तासानं तो हिरव्या पानाचा ज्यूस.